दिनांक 3 जानेवारी 2023 रोजी आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. वस्तुतः आज मी जी काही उभी आहे ती सावित्रीबाई फुले यांच्या कृपेमुळेच मी उभी आहे, कारण पूर्वीच्या काळात जर स्त्रियांना शिक्षण दिलं नसतं तर आम्ही कोणीही महिला शिक्षिका तुम्हाला शाळेमध्ये दिसलो नसतो. तर प्रथमतः जे सगळं क्रेडिट आहे, ज्याला आपण श्रेय म्हणतो, ते सगळं सावित्रीबाई फुले यांना आहे आणि त्यांच्यानंतर आम्हाला आहे. कारण जर ज्योतिबा फुले नसते तर सावित्रीबाई फुले देखील शिकल्या नसता. तर प्रथमतः त्यांना घरामध्ये असं सांगितलं गेलं की जर तुला तुझ्या पत्नीला शिक्षण द्यायचं असेल तर तू घराबाहेर जायचं. आणि मग ज्योतिबा फुले आपल्या पत्नी समवेत बाहेर निघाले आणि त्यांनी आपल्या पत्नीला शिकवलं. आणि शिकवल्यानंतर तिला काही येत नव्हतं, पण तिचा दुराग्रह न करता तिने छान शिक्षण घ्यावं आणि शिक्षण घेता घेता तिला मुख्याध्यापिका या पदावर तिला काम करण्याची संधी त्यांनी स्वतः दिली. त्यांनी भिडेवाड्यामध्ये पहिल्यांदा शाळा निर्माण केली आणि तिथे ज्या मुली येत होत्या, मुलींना त्या वेण्याफण्या घालत असत, त्यांचे केस विंचरत असत. ज्या गोरगरिबांच्या मुली येत असत त्यांना स्वतः त्या कपडे विकत घेऊन देत असत. आणि अशा पद्धतीने ही जी शिक्षणाची परंपरा आहे ती केवळ आणि केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे. त्यांच्यावर समाजाने भरपूर अन्याय केला. त्या कार्य करत असताना खूप समाजकंटक असतात बघा. आपण काम करत करत असताना समाजकंटक खूप असतात, आपल्याला विरोध करणारे असतात, आपली निंदा करणारे असतात. परंतु याच्या कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता किंवा भय न बाळगता त्या लढत राहिल्या. त्यांच्या अंगावर शेण फेकले गेले, दगडी मारल्या गेल्या, पण त्यांनी त्यांचा जो लढा आहे शिक्षणाचा, तो लढा आणि वसा काही त्यांनी सोडला नाही आणि त्यांना त्यांच्या पतीची खंबीर साथ होती, त्याच्यामुळे त्या पुढे गेल्या आणि मुख्याध्यापिका झाल्या. एवढंच नव्हे, त्या प्रथम मुख्याध्यापिका आहेत या महाराष्ट्रातल्या, त्या प्रथम मुख्याध्यापिका आणि प्रथम शिक्षिका आहेत, म्हणूनच त्यांना क्रांती ज्योती असं म्हटलं जातं. आणि ह्या क्रांतीची ज्योत आपण सगळ्यांनी पेटवायची आहे. ही ज्ञानज्योत कायम आपल्या हृदयामध्ये तेवत ठेवायची आहे आणि कोणत्याही वाईट गोष्टींना किंवा वाईट कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता, बाधा न बाळगता, अडचण न बाळगता प्रत्येक मुलीने, मी सांगेल, प्रत्येक स्त्रीने खंबीरपणे लढलं पाहिजे आणि जिथे चुकेल तिथे बोलायला पण शिकलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचंय. आणि आपली जी ज्योत आहे ती आपल्या कार्यातून नेहमी पेटवत ठेवायची आहे आणि तशीच तोच आदर्श आपल्याला समोर ठेवायचा आहे. म्हणूनच आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आज विद्यालयामध्ये साजरी करतोय. विद्यालयाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.